नमस्कार मैत्रिणींनो, माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण काय बनवलं आहे तुम्ही ओळखलंच असेल. तर चला मग सगळ्यांच्या आवडीची मिसळ. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता किती छान असा कट झालेला आहे, खूप छान अशी रेसिपी झालेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनल आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकता मोठी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये छान 2 पळ्या तेल घेतलेलं. तेल आपल्याला छान तापून द्यायचे. त्यामध्ये मोहरी घालायची. सर्वप्रथम मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत. जिरं, आलं लसूण पेस्ट छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं. छान आलं लसूणची पेस्ट देखील छान अशी ब्राऊन होऊन द्यायची. त्यानंतर आपण बारीक चिरलेल्या याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकायचे. इथे मी कांदा वापरलेला नाही आहे. आता इथं आपल्याला छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता देखील आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता परतून झाला की मी इथे बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मिसळ बनवून बघा, खूप छान होते. आणि ही मिसळ बनवण्यासाठी मी इथं शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा कूट वापरलेला आहे. तुम्ही इथं थोडंसं बेसन पीठ तळून, बेसन पीठ आपण भजीला बॅटर बनवतो तसं बनवायचं आहे. त्यानंतर ते तळून घ्यायचं आहे. ते तळून घेतल्यानंतर तुम्ही ते मिक्सरला बारीक करून ते देखील कटामध्ये टाकू शकता. खूप अप्रतिम चवीची मिसळ होते. चला तर मग तुम्ही इथे बघू शकतात आपण टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो छान तेलावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान बारीक परतून झाला ना, त्याचं छान गाळ होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण छान मोड आलेली मटकी, त्याच्यामध्ये मी बटाटा टाकलेला आहे, थोडेसे वाटाणे टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बाकीचे कडधान्य देखील वापरू शकता. आता इथे मी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर देखील वापरलेली, बारीक चिरलेली. आता आपण इथे मसाले वापरणार आहोत सर्वप्रथम. आता सर्वप्रथम मी इथं हळद पावडर घेतलेली आहे. हळद पावडरनंतर मिरची पावडर घेतलेली आहे आणि नंतर मिसळ मसाला वापरलेला आहे. आता तुम्ही हे टिफिनसाठी देखील बनवू शकता, घरी खाण्यासाठी देखील मटकीची भाजी म्हणून बनवू शकता किंवा मिसळ म्हणून देखील तुम्ही हे बनवू शकता. खूप छान अप्रतिम चव येते. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आता हे मसाले आपल्याला छान तेलावर सर्वप्रथम परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथं मोड आलेली मटकी यामध्ये टाकणार आहे. ती देखील आपल्याला छान तेलावर परतून घ्यायची आहे. खरं तर ही भाजी मी रोजच्या जेवणासाठी बनवत आहे, पण जेव्हा कधी ही मिसळ बनवते ना तेव्हा सेम हीच पद्धत वापरते. म्हणूनच मी बोलले की दररोजच्या जेवणात मटकीची भाजी म्हणून किंवा टिफिनसाठी किंवा जेव्हा कधी आपण मिसळ म्हणून बनवणार आहात ना तेव्हा सेम हीच पद्धत वापरा. अगदी अप्रतिम टेस्ट येते. आता तुम्ही बघू शकता इथे मी छान मोड आलेली मटकी घेतलेली, त्याच्यामध्ये वाटाणे आहे आणि बटाटा आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नका टाकू. नुसती मटकी देखील तुम्ही वापरू शकता किंवा आवडत असलेली कडधान्य देखील तुम्ही वापरू शकता. आता मी इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाण्यामुळे मटकीला कट खूप छान येतो, त्यामुळे गरम पाणी शक्यतो वापरा. आता खूप छान अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाण्याचा आणि थोडासा खोबऱ्याचा बारीक कूट करून टाकणार आहोत. त्यामुळे भाजी छान अशी मिळून येते. कूट एकदम आपल्याला बारीक वापरायचा आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता तुम्ही बघू शकता इथे मटकीची उसळ किंवा मिसळ म्हणा तुम्ही तयार झालेली आहे. आता तुम्ही ही डब्यासाठी वापरा किंवा रोजच्या जेवणात वापरा किंवा याचा उसळ मिसळ म्हणून वापर करा. याच्यावर तुम्ही बारीक शेव किंवा तुम्हाला मिसळसाठी असणारी जाड शेव असेल ना तर ती देखील वापरा, खूप छान मिसळ होती. या पद्धतीने नक्की बनवून बघा. चॅनल आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ही एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी ते स्टीलचं माझं छान एक छोटं सर्विंग बाउल आहे, त्याच्यामध्ये मी भाजी काढून घेत आहे. यामध्ये भाजी काढून घेतल्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत थोडीशी.